विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी नागेश शिंदे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बेसिक बिल्डिंगसाठी मॅथ आणि रिझनिंग यांचं पी वाय क्यू विश्लेषण कसं करावं या इम्पॉर्टंट टॉपिकवरती आपण आज डिस्कस करणार आहोत. म्हणजे P Y Q, how P Y Q help me, म्हणजे एक्झॅक्टली पी वाय क्यूला आपल्याला कोणत्या अँगलनं पाहिलं पाहिजे, तर त्या गोष्टी आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, combine दोन हजार पंचवीस सव्वीस प्री मेन्स आणि interview group B group C M V I यासाठीची ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी स्पेशल बॅच पूर्व मुख्य आणि मुलाखत जिचा कालावधी आठ महिन्याचा आहे अशी बॅच आपली पाच ऑगस्टपासून सुरू होत आहे आणि हा maharashtraतील बेस्ट फॅकल्टी पूल हा यासाठी आहे. आपण काही इन्फॉर्मेशनविषयी असेल, चौकशी करायची असेल तर या दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. आता पहा, क्वेश्चनला मला कोणत्या अँगलनं मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, बेसिक माझा क्वेश्चन हा तीन प्रकारचे असतात. टाईप म्हणत नाही मी, टाईप भरपूर असतील, पण बेसिकली क्वेश्चन हे आपले तीन प्रकारचे असतात. तर हे क्वेश्चन तीन प्रकारचे म्हणजे कुठले असतात पहा विद्यार्थी मित्रांनो. एक असतात तर ते म्हणजे नॉलेज बेस्ड क्वेश्चन, नॉलेज. दुसरे असतात कॉन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन आणि थर्ड वन लास्ट असतं आपलं ॲप्लिकेशन बेस. आता आपण काय करतो, अभ्यास करत असताना मॅथ रिझनिंगचा आपण टाईपच्या मागं जातो की type one, type two, type three, आयोगाने या टाईपचा क्वेश्चन विचारला, या टाईपचा क्वेश्चन विचारला. टाईप आपण कितीही स्टडी केले, सपोज एखाद्या टॉपिकचे आपण पन्नास टाईप स्टडी केले, आयोगाकडून एक्कावन्नवा टाईपचा क्वेश्चन येऊ शकतो. मुख्यतः टाईपच्या पाठीमागं जाण्यापेक्षा त्याला नॉलेज बेस आहे, कन्सेप्ट बेस की ॲप्लिकेशन बेस आहे, तर हे पी वाय क्यूच्या ॲनालिसिसनं करणं गरजेचं आहे. मग काय होईल, कोणताही नवीन टाईप आला तरी आपण त्याला इझिली टॅकल करता येईल, एक्झाममध्ये सॉल्व्ह करता येईल. आता पहा, आता हा एक्झाममधला क्वेश्चन. एका सेमिनारमध्ये सहभागी होण्यासाठी फिजिक्स, केमिस्ट्री व मॅथमॅटिक्स या विषयाचे अनुक्रमे चोवीस, छत्तीस आणि साठ विद्यार्थी आले होते. एका रूममध्ये एकाच विषयाची मुलं ठेवायची आहेत व प्रत्येक रूममधील मुलांची संख्या समान असली पाहिजे, तर प्रत्येक रूममधील जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या किती आहे? आता विद्यार्थी मित्रांनो, हा क्वेश्चन हा आपला H C F L C M लसावी मसावीचा आहे हे निश्चित.
मग आता लसावी मसावीचा क्वेश्चन असेल तर इथं मला चोवीस, छत्तीस आणि साठ, चोवीस, छत्तीस आणि साठ यांचा मसावी किती, यांचा मसावी काढा. हा क्वेश्चन झाला माझा नॉलेज बेस्ड क्वेश्चन. म्हणजे यामध्ये फक्त आणि फक्त विद्यार्थ्याला मसावी काढता येतो की नाही, त्याचं नॉलेज आहे की नाही ते चेक केलं जातं. कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन म्हणजे काय करतील, म्हणतील अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती, अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती की जिने चोवीस, छत्तीस आणि साठला भागले तर बाकी शून्य येईल, बाकी काय येईल, शून्य येईल. हा झाला कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन आणि त्यावरचाच हा झाला आपला ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन. म्हणजे हा आपला ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन आहे, उपयोजनात्मक आहे, ज्ञानाधिष्ठित, संकल्पनाधिष्ठित आणि उपयोजनात्मक. आता या ठिकाणी आपल्याला चोवीस, छत्तीस आणि साठ यांचा आपण मसावी काढणार आणि मसावी इथं पाहता क्षणीच कळेल आपल्याला, टेबल पाठ असतील तर किती काढता येईल तो बारा, म्हणजे बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस आणि बारा पंचे साठ, म्हणजे ऑप्शन नंबर टू हे याचं आपलं आन्सर झालं. आता हा मसावी काढत असताना मसावी म्हणजे युक्लिडियन मेथड मला काय सांगते, नंबर लार्ज असतील किंवा प्राईम नंबर असतील तर त्या केसमध्ये मला मसावी काढत असताना युक्लिडियन मेथडचा वापर करावा लागेल. ही युक्लिडियन मेथड कशावर डिपेंड आहे, it is a base on the डिफरन्सवर. संख्येमधील फरक किती येतो त्यावर ही आपली युक्लिडियन मेथड ही डिपेंड असते. आता कमीत कमी मिनिमम डिफरन्स कितीचा आहे, चोवीस, छत्तीस आणि साठ यांच्यामध्ये कोणत्या दोन संख्येमध्ये कमीत कमी डिफरन्स आहे, मला लक्षात येतं चोवीस आणि छत्तीस यांच्यात कमीत कमी डिफरन्स कितीचा आहे, बाराचा आहे. म्हणजे माझा मसावी हा बारा किंवा बाराचा फॅक्टर यापैकी एक असतो, ट्वेल्व किंवा ट्वेल्वचा फॅक्टर यापैकी एक. बारानं भाग जातोय, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा पंचे साठ, म्हणजे इथं आपण काय म्हणणार बारा. मग आता हा युक्लिडियन मेथडच्या मसावीची मला गरज आहे का? होय आहे. कन्सेप्ट शिकण्याची गरज आहे का? आहे निश्चितच, कारण आपल्याला एम पी एस सीनं सी सॅटला विचारलेला हा क्वेश्चन पहा, एकशे दोन सेंटीमीटर, एकशे छत्तीस सेंटीमीटर, एकशे त्रेपन्न सेंटीमीटर आणि दोनशे एकोणनव्वद सेंटीमीटर लांबी असलेल्या चार कांबी म्हणजे सळया आहेत, रॉड आहेत, ही ज्यांची आपल्याला लांबी दिलेली आहे. सगळ्या रॉडचे समान इक्वल कमाल म्हणजे मॅक्झिमम लांबीचे तुकडे केले. सर्व कांबीच्या सर्व रॉडच्या एकूण तुकड्यांची संख्या दर्शविणारा पर्याय निवडा. आता काय होतं, मला कुणाचा हे पाहिजे, सर्वांचं एकत्रित लांबी दर्शविणारा तुकडा पाहिजे आहे. म्हणजेच मी काय करणार, तर मला याचा एच सी एफ काढणार. मग विद्यार्थी काय करतो, याचा एच सी एफ काढतो, मसावी काढतो. कारण का, त्याला काय दिसतं, समान आहे, कमाल मॅक्झिमम लांबीचे तुकडे करायचे आहेत, म्हणजे इथं मला मसावीकडे जावं लागेल. पण आता मला सांगा, इथं एकशे दोन, एकशे छत्तीस, एकशे त्रेपन्न आणि दोनशे एकोणनव्वद यांचा मसावी काढताना अडचण काय येते, मसावीसाठी सर्व संख्यांना भाग जाणारी संख्या निवडली पाहिजे, बरोबर. आता मसावीसाठी सर्व संख्यांना भाग जाणारी संख्या निवडली पाहिजे. मग इथं विद्यार्थी काय करतो, तो विभाज्यतेच्या कसोट्या वापरत जातो. बघा कन्सेप्ट कुठं होत जाते, तो विभाज्यतेच्या डिव्हिजिबिलिटी टेस्ट वापरत जातो. तो बघतो दोन न भाग जातो का, याला जातो, याला जातो, याला नाही. मग तो तीन न चेक करतो, पुन्हा चार न, पाच, सहा, सात. यामध्ये वेस्टेज ऑफ टाइम होतो. आणि एक्झाममध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय असतं विद्यार्थी मित्रांनो, वेळ महत्त्वाचा असतो. कोणाही विद्यार्थ्याला विचारलं तर त्याचं उत्तर एकच असतं, एक्झाम प्री दिल्यानंतर मला अजून जर पाच मिनिटं वेळ भेटला असता तर मॅथ रिझनिंगची गणितं अजून मला सुटली असती सगळी. मग इथं ह्या छोट्या छोट्या प्रोसेसमध्ये आपला वेळ वाया जात असतो. मग इथं मी हे शिकत असताना मग ज्या अर्थी हे नंबर्स दिलेत, म्हणजे इथं मला युक्लिडियन मेथडची H C F L C M ही गोष्ट मला कन्सेप्ट आली पाहिजे, हे आयोगाला अभिप्रेत आहे. मग यामध्ये मिनिमम डिफरन्स, कमीत कमी डिफरन्स किती आहे, कोणत्या दोन नंबरमध्ये मिनिमम डिफरन्स आहे तो पाहायचा. मिनिमम डिफरन्स इथं हा कोणत्या दोन नंबरमध्ये दिसतो पहा आपल्याला, यस सेवन्टीन, करेक्ट. आता यांच्यामध्ये सहा आणि सात तेराला तीन पाच म्हणजे सतरा हा मिनिमम डिफरन्स आहे. एकशे छत्तीस आणि एकशे त्रेपन्न मधला डिफरन्स सतरा. जर हा डिफरन्स मूळ संख्या असेल, प्राईम नंबर असेल तर तोच त्यांचा मसावी असतो. हा डिफरन्स जर मूळ संख्या असेल, प्राईम नंबर असेल तर तोच त्यांचा मसावी असतो. म्हणजे यांचा मसावी किती आहे, सतरा. आता मला एकूण तुकड्याची संख्या विचारली आहे तर मी काय करणार, सरळ सरळ यांची बेरीज करणार आणि त्याला मसावीनं एच सी एफनं भागून देणार सतरा. यस, यांची बेरीज आली आपली सहाशे ऐंशी भागिले सतरा, सतरा चोक अडुसष्ट, म्हणजे आपलं उत्तर इथे किती आलं, ऑप्शन नंबर तीन, चाळीस. एकूण तुकड्याची संख्या किती आली, चाळीस. बेरीज भागिले मसावी, सर्वांची बेरीज भागिले मसावी ही कन्सेप्ट, बेरीज भागिले मसावी ही कन्सेप्ट मला येणं गरजेचं आहे, मला माहीत असणं गरजेचं आहे. ही आयोगाकड आयोगाची आपल्याकडनं ही रिक्वायरमेंट आहे. पी वाय क्यू हेच सांगतात आपल्याला. आता पहा, अली बालाचा भाऊ आहे. आता आपण रिझनिंगमध्ये नातेसंबंधावर आपल्याला क्वेश्चन असतात, पण नातेसंबंधाची बेसिक कॉन्सेप्ट काय आहे, तर त्या गोष्टी कुठल्या आहेत? हा ही हे चाचीचे वरून जेंडर ठरवता येत नाही, बरोबर. त्याच पद्धतीनं नावावरून देखील जेंडर ठरवता येत नाही, पण ऑप्शन पाहून याचं उत्तर आपल्याला देणं अभिप्रेत आहे. आता नावावरून जेंडर ठरवता येत नाही म्हणजे इथं जर आपण सॉल्व्ह करायला गेलो तर पहा, अली बालाचा भाऊ आहे, अली बालाचा भाऊ आहे. या ठिकाणी आपल्याला अलीचं जेंडर क्लिअर होतं की अली भाऊ आहे म्हणून. काय आहे? अली भाऊ आहे, अली भाऊ आहे. कुणाचा भाऊ आहे? बालाचा भाऊ आहे. पण बाला हा त्याचा भाऊ असू शकतो किंवा बहीण असू शकते, म्हणजे इथं माझं बालाचं जेंडर हे क्लिअर होत नाही. कल्लू अलीचे वडील आहेत, कल्लू यांचं पण जेंडर क्लिअर झालं, कल्लू मेल आहेत. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कल्लू हे वडील झाले, कोणाचे झाले? अलीचे आणि बालाचे. अली आणि बाला यांचे वडील हे कल्लू झाले. पुन्हा दामू नीलाचा भाऊ आहे. आता पहा, दामू नीलाचा भाऊ आहे आणि नीला बालाची मुलगी आहे, म्हणजे बालाला पुन्हा दोन अपत्य आहेत, एक दामू हा मुलगा आणि नीला ही मुलगी. आता विचारलं आपल्याला दामूचे काका दर्शविणारा पर्याय निवडा. पटकन काय होतं, दामूचे काका, दामूचे काका अली, पहिला ऑप्शन अली, आपण पटकन अली याला टिक करतो आणि आपलं उत्तर चुकतं. का? कारण इथं मला बेसिकवर क्वेश्चन विचारलेला आहे, इथं माझं आयोगाला बेसिक कन्सेप्ट क्लिअर आहे की नाही ते चेक करायचे आहे. कशी चेक करणार? तर या ठिकाणी मला बालाचं कुठलंही जेंडर क्लिअर होत नाही, बालाचं मला लिंग माहीत नाहीये की बाला मेल आहे की फिमेल, कारण बेसिक काय सांगतं, नावावरून जेंडर क्लिअर होत नाही, काही नावं कॉमन असतात. मग आता हा बाला मेल जर असेल, बाला मेल असता तर अली काका झाला असता, पण बाला जर फिमेल असता, बाला जर अलीचा भाऊ असता तर या केसमध्ये अली हा कोण झाला असता? मामा झाला असता, आईचा भाऊ मामा झाला असता. मग दामूचे काका कोण? पहिला पर्याय अली, दुसरा बाला, तिसरा कल्लू आणि चौथा बालाचे जेंडर माहीत असावयास हवे, बालाचे लिंग माहीत असावयास हवे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक्झाममध्ये एक्झाममध्ये करत असताना आपल्याला जे कोणकोणत्या गोष्टी मॅथ आणि रिझनिंग ह्या काय गोष्टीचं आपण कन्सेप्ट थ्रू रिव्हिजन केलं पाहिजे ते बघा. एक म्हणजे मॅथ आणि रिझनिंगला मला कोणते क्वेश्चन आहेत, नॉलेज बेस्ड क्वेश्चन आहेत. दुसरी गोष्ट मला कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन आहेत.
तिसरं डायमेन्शन माझं थिंकिंग असलं पाहिजे, माझे ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन आहे. पण हे करत असतानाच मला आणखीन काय पाहिजे? स्पीड पाहिजे. अजून माझी काय डायमेन्शन डेव्हलप झालं पाहिजे? ॲक्युरसी पाहिजे, स्पीड, ॲक्युरसी. आणि बॅक ऑफ the माइंडमध्ये माझा काय लक्षात असला पाहिजे? टाईम, माझा किती टाईम जातो आहे. म्हणजे या गोष्टींना आपल्याला लक्ष द्यावं लागतं एक्झाममध्ये. एक्झाममध्ये ह्या सिक्स डायमेन्शन एखाद्या प्रॉब्लेमला आपल्याला सॉल्व्ह करत असताना सगळ्याचं कोरिलेशन झालं पाहिजे, तरच आपल्याला कमी वेळात जास्तीत जास्त क्वेश्चन हे सॉल्व्ह करता येतात. आणि होतं काय, आपण एक्झाममध्ये किंवा नॉर्मली सॉल्व्ह करत असताना आपण एकाच गोष्टीचा उपयोग करतो, तर ती म्हणजे ओनली बेसिक मेथड हीच फॉलो करतो. बेसिक मेथड ही इझी असते, ओके, फार समजायला सोपी असते. हा यानं क्वेश्चन हा सॉल्व्ह होतो, पटकन सॉल्व्ह होतो. All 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 good points आहेत याचे, सगळे ऑल गुड पॉईंट आहेत याचे. फक्त आणि फक्त या दोन पॉईंटला दोन पॉईंटला ती फार ही करते, ती म्हणजे speed and time. Speed and time ह्या दोन पॉईंटला इम्पॅक्ट करणारी मेथड म्हणजे माझी बेसिक मेथड असते. मग ह्या बेसिक मेथड म्हणजे मग एक्झाममध्ये मला काय करायचं आहे? मग बेसिक मेथड शिकायची नाही का? शिकायची आहे. बेसिक मेथड आणि त्याच्यासोबतच अप्लाइड मेथड, म्हणजे मला प्रॉब्लेम मॅथ हा दोन अँगलनं शिकायचा आहे, एक बेसिक अँगल आणि दुसरा एक्झाम मेथड. हां, बेसिक मेथड, एक्झाम मेथड. एक्झाममध्ये एक्झाम मेथड वापरायची, कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी बेसिक मेथड वापरायची, कारण ह्या दोन पॉईंटसाठी ह्या दोन पॉईंटसाठी मला एक्झाममधली ॲप्लिकेशन मेथड यूज करावीच लागेल, तर आणि तरच ह्या दोन पॉईंट माझे महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे पॉईंटचा एक्झाममध्ये आपल्याला फायदा होईल. अन्यथा माझा स्पीड आणि टाईम हे जर गेले तर मी येत असूनही क्वेश्चन सॉल्व्ह होत नाही, म्हणजेच मला अजून पाच मिनटं भेटली असती तर मी सुटलो असतो, मला प्रॉब्लेम सुटले असते. या स्टेजला आपण येऊन जातो. आगगाडीचे प्रवास भाडे वीस टक्क्यानं वाढवलं, पुन्हा सलग दोन महिन्यात दहा टक्के व पंचवीस टक्क्यानं वाढवलं, तर सुरुवातीच्या प्रवास भाड्यात एकूण किती टक्क्यांची काय झाली, वाढ झाली? आता पहा, बेसिक कन्सेप्टला एखादा स्टुडंट काय करेल की सुरुवातीला प्रवास भाडं हे शंभर होतं असं आपण मानूयात. सुरुवातीला प्रवास भाडं शंभर होतं, आता हे शंभरचं काय झालं, वीस टक्क्यानं वाढवलं, म्हणजे इथं आयोगाला काय अपेक्षित आहे? पर्सेंटेज इन्क्रीज, पर्सेंटेज डिक्रीज, शेकडा वाढ शेकडा घट या बेसिक कन्सेप्टवर आपण काम केलं पाहिजे. म्हणजे मला शेकडा वाढ म्हणजे काय किंवा शेकडा घट म्हणजे काय या संकल्पना समजल्या पाहिजेत. हे मला कोण सांगतं? क्वेश्चन सांगतो. म्हणजे क्वेश्चनचं बारकाईनं विश्लेषण करायचं. मग क्वेश्चनचं बारकाईनं विश्लेषण केलं की त्या क्वेश्चनमधल्या टर्मिनॉलॉजी मला सांगत असतात की ह्या टॉपिकमध्ये बेसिक काय इम्पॉर्टंट आहे ते. आता इथं आपण शंभर घेणार. आता पुन्हा शंभरला शंभर गुणिले वीस टक्क्यानं वाढवलं, शंभरचं किती केलं? एकशे वीस केलं. आणि पुन्हा सलग दोन महिन्यात दहा टक्के आणि पंचवीस टक्क्यानं वाढवलं म्हणजे शंभरचं एकशे दहा केलं. आणि पुन्हा पंचवीस टक्क्यानं वाढवलं म्हणजे शंभरचं किती केलं? एकशे पंचवीस केलं. आता आपण बघूयात, हे शंभर शंभर आपण कॅन्सल करणार, पुन्हा पंचवीसनं भाग जाईल, पंचवीस चोक शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे, हा झिरो हा झिरो हा झिरो हा झिरो गेला, चारनं भाग जाईल, चार त्रिक बारा, पाच त्रिक पंधरा गुणिले अकरा, पंधरा एक पंधराला पाच, एकशे पासष्ट. म्हणजे आधी शंभर होतं ते एकशे पासष्ट झालं. म्हणजे किती टक्क्यानं वाढ झाली? पासष्ट टक्क्यानं वाढ झाली. किती टक्क्यानं वाढ झाली? सिक्स्टी फाय पर्सेंटनं वाढ झाली. पण इथं मला रेशो, इथं मला रेशो मेथड कामाला येते. एक्झामचा अप्रोच माझा कसा असला पाहिजे? रेशो मेथडचा असला पाहिजे. वीस टक्के वाढवलं, वीस टक्के वाढवलं म्हणजे पाचचं सहा झालं. दहा टक्के वाढवलं म्हणजे दहाचं अकरा झालं. पंचवीस टक्क्यानं वाढवलं, चारचं पाच झालं, पाच पाच कॅन्सल झालं. इथं बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, वीसचं तेहतीस झालं, म्हणजे तेराची इन्क्रीज झाली. वीसमध्ये गुणिले शंभर, पासष्ट टक्क्यानं वाढ झाली. ही एक्झामसाठीची मेथड मला शिकणं गरजेचं आहे. ही एक्झामसाठीची मेथड शिकणं गरजेचं आहे, कारण इथं माझे तीन टक्के तीनच इन्क्रिमेंट आहेत. उद्या जर मला म्हटलं वीस टक्क्यानं वाढवलं, दहा टक्क्यानं वाढवलं, पंचवीस टक्क्यानं वाढवलं, दहा टक्क्यांनी कमी केलं, वीस टक्क्यांनी वाढवलं, पाच टक्के दिले, तर इथं मला ही रेशो मेथड कामाला येते. ही गोष्ट माझी लेंगदी होत जाते. It is a easy to understand but a time consuming. हा, इथं मला हार्ड आहे पण समजून घ्यावं लागेल, इथं मला कष्ट करावं लागेल. आणि एक्झाममध्ये आपल्याला कष्ट केल्याशिवाय काही भेटणार नाहीये. जे इतर सोडवतात त्यापेक्षा मला वेगळ्या पद्धतीनं क्वेश्चन सोडवला तर आणि तरच मला वेळ पुरणार आहे.
एका बागेतील रोपांची संख्या यावर्षी पंचवीस टक्क्यानं वाढली. जर यावर्षी तीन हजार पंचवीस रोपं असतील तर गेल्या वर्षी किती होती, हा आपल्याला विचारलेला प्रश्न आहे. आपण काय करतो, याला बेसिक मेथड आपण हे करतो, यावर्षी कंपॅरिझन करतो आपण, यावर्षी आणि गेल्या वर्षी. आता यावर्षी पंचवीस टक्क्यानं वाढली म्हणजे गेल्या वर्षी जर शंभर असेल, यावर्षी पंचवीस टक्क्यानं वाढली एकशे पंचवीस. गेल्या वर्षी शंभर होती, यावर्षी पंचवीस टक्क्यानं वाढली एकशे पंचवीस. यावर्षी तीन हजार पंचवीस रुपये असतील, यावर्षी तीन हजार पंचवीस, गेल्या वर्षी किती होती? तिरकस गुणाकार. ह्या तिरकस गुणाकारामध्ये आपण उत्तर काढतो तीन हजार पंचवीस गुणिले शंभर भागिले एकशे पंचवीस. पंचवीसनं भाग जाईल, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चोक शंभर, पुन्हा पाचनं भाग जाईल, पाच सक तीस, शून्य पाचा पाचा पंचवीस, सहाशे पाच गुणिले चार, दोन हजार चारशे वीस हे आपलं उत्तर आलं. ठीक आहे. आता पहा, it's my basic method, म्हणजे ह्या बेसिक मेथड मला कळणं गरजेचं आहे, कारण बेसिक मेथड माझी कन्सेप्ट क्लिअर करत असते, कन्सेप्ट लॉजिक डेव्हलप करत असतं आणि डेव्हलप झालेलं लॉजिक हे मला काय करतं, कन्सेप्च्युअल शॉर्ट ट्रिक्ससाठी मदत करतं, not simply shortcut नाही, कन्सेप्च्युअल ट्रिक्स. हां, मग आता आपण पहा, पंचवीस टक्क्यानं वाढली, पंचवीस टक्के, पंचवीस टक्क्यानं वाढली, पंचवीस टक्के म्हणजे वन फोर्थ. याचा अर्थ आधी चार युनिट होती ती नंतर वाढून पाच युनिट झाली. चार युनिट होती ती वाढून पाच युनिट झाली, चारची पाच झाली, म्हणजे माझा रेशो हा फोर is to five आहे. मग यावर्षी तीन हजार पंचवीस आहेत, याचा अर्थ एका युनिटची व्हॅल्यू माझी सहाशे पाच आहे. गेल्या वर्षी चार युनिट होती, चार गुणिले सहाशे पाच, चोवीस वीस, हे माझं उत्तर. पुन्हा इथं मदत कोणी केली मला? रेशोनं. Ratio is the backbone of arithmetic. Ratio हा फार फार सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे. जर रेशो केला तर साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के अरिथमॅटिक स्ट्रॉंग होतं. एवढी प्रचंड ताकद ह्या एकट्या रेशो टॉपिकमध्ये. ओके, त्यामुळं रेशोचं बेसिक कन्सेप्ट क्लिअर क्लिअर म्हणजे क्लिअर करायचं. शालेय पुस्तक जिथून भेटेल तिथून रेशोच्या मागं लागायचं, गुणोत्तर प्रमाण.
शहरात बावन्न हजार लोकांपैकी पॉईंट तीन टक्के व्यक्तीकडं मोटार आहे. आता नॉर्मल कन्सेप्टला काय करतो विद्यार्थी, बावन्न हजार गुणिले पॉईंट तीन भागिले शंभर असं करायचंच नाही आहे. हे दोन शून्य उडवले, पॉईंट तीनसाठी एक शून्य उडवला, बावन्न गुणिले तीन झालं, तीन दोन्ही सहा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे ए शहरात छप्पन एकशे छप्पन्न लोकांकडे मोटार आहे. एक्झामचा स्ट्रॅटेजी पॉईंट. आता पॉईंट आहे पंचवीस, दोन शून्य उडवणार, हे आलं पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे वन फोर्थ, वन फोर्थ म्हणजे चार न भागणार, बी न चार एक चार, चार दोन्ही आठ, बीमध्ये एकशे चोवीस लोकांकडे आहे आणि सी शहरात तर तीनशे लोकांकडे आहे. हा जो डिफरन्स असतो तर एक्झाममध्ये पडतो. हा एक्झाम हा जो आहे फरक तो आपल्याला वेळेमध्ये पडतोय आणि तोच तर मॅटर होतोय ना. मग इथं मी काय म्हणणार की इथं काय आहेत, सगळ्यात कमी बी कडं आहेत, नंतर त्यापेक्षा जास्त ए कडं आहेत, नंतर सगळ्यात जास्त सी कडं आहे, ऑप्शन दोन. अदरवाईज मी काय करत बसलो असतो, कन्व्हेन्शनलला मला बावन्न हजार गुणिले पॉईंट तीन टक्के म्हणजे भागिले शंभर, पुन्हा मी ह्यांचा गुणाकार करत बसलो असतो, पुन्हा अठ्ठेचाळीस हजार गुणिले पॉईंट पंचवीस टक्के पंचवीस छेद शंभर हा गुणाकार करणार. म्हणजे ही जी मांडणी करणं, आकडे लिहिणं, मांडणी करणं, तेवढ्या वेळात इथं माझं उत्तर येऊन जातं. आता हा आपल्याला ग्रुप बी मेन्सला विचारलेला, सोळा टक्के ॲसिड असलेल्या पन्नास लिटर द्रावणात किती लिटर पाणी ओतावे म्हणजे नवीन द्रावणातील ॲसिडचे प्रमाण दहा टक्के होईल. आता पहा, पन्नास लिटरचे सोळा टक्के म्हणजे किती लिटर आहे, आठ लिटर आहे. सोळा पंच्याऐंशी, आठ लिटर. आता हे आठ लिटर म्हणजे नवीन ह्याच्यानुसार किती आहे, दहा टक्के, म्हणजे मी म्हणू शकतो दहा टक्के म्हणजे आठ लिटर, शंभर टक्के म्हणजे किती, शंभर गुणिले आठ भागिले दहा, ऐंशी लिटर. आधी किती लिटर होतं, पन्नास लिटर होतं, आता ऐंशी लिटर म्हणजे किती लिटर पाणी ॲड केलं, तीस लिटर पाणी ॲड केलं. सिंपल कन्सेप्ट आहे की सोळाचे सोळा टक्के कुणाचे सोळा टक्के, पन्नास लिटरचे. आपण काय करतो, आपल्याला सवय सोळा टक्के म्हणजे सोळा छेद शंभर गुणिले पन्नास, शून्य शून्य कटला, पाच दोन्ही दहा, बे आठी सोळा. कशाला टक्के काढायचं आहे ना, गुणाकार करा आणि दोन शून्य कट करा. आता आधी एक शून्य कट केला, सोळा पंच्याऐंशी, त्यावरचा एक शून्य कट झाला म्हणजे आठ, म्हणजे तोंडी आलं मला आठ. आता हे आठ म्हणजे किती आहे, दहा टक्के आहे. दहा टक्के म्हणजे आठ, शंभर टक्के म्हणजे ऐंशी.
दहा टक्के म्हणजे आठ आहे, तर शंभर टक्के म्हणजे ऐंशी. तर आधी पन्नास होतं, नंतर ऐंशी, म्हणजे तीस लिटर मला ओतावं लागलं. म्हणजे सॉल्व करत असताना आपल्याला without using pen or pencil ही सवय ठेवायची. अरे, ह्या क्वेश्चनला मी कसं टॅकल करू शकतो? हा क्वेश्चन इझी आहे, मग मी विदाऊट पेन करू शकतो का? आधी आपली स्टेज कशी असली पाहिजे? आधी लर्निंग स्टेज आपली असली पाहिजे बेसिक कॉन्सेप्ट, बेसिक थ्रू सगळं जाणं. First revision basic through, P Y क्यूमधून basic करणार की मला ह्या ह्या गोष्टीला महत्त्वाचे आहेत. त्यानंतर मग पुन्हा आपण काय करणार? लॉजिकल ट्रिकचा वापर करणार, लॉजिक ट्रिकचा, which is based on the concept, concept ट्रिकचा वापर. आणि थर्ड स्टेजला मला विदाऊट पेन, हा म्हणजे विदाऊट युजिंग पेन, पेनचा वापर न करता मी ह्यांना सोडवू शकतो का? ह्या स्टेप बाय स्टेप प्रोसेसमधून आपल्याला मॅथ्स हे शिकायचं असतं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, combine दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू अशी ऑफलाईन आणि ऑनलाईन स्पेशल बॅच ही सुरू होत आहे आपली पाच ऑगस्टपासून. हिचा कालावधी हा आठ महिन्याचा आहे. हिचे ॲडमिशन्स हे सुरू आहेत. आपण या दिलेल्या क्रमांकावरती आपण संपर्क साधू शकता. आता आपल्या ह्या बॅचची वैशिष्ट्ये काय आहेत बघूयात. आता combine दोन हजार पंचवीस गट ब गट क यासाठीची आपली बॅचची वैशिष्ट्ये आहेत. एक म्हणजे बेसिक सिलेबस स्टेट बोर्ड. सर्व विषयाचा स्टेट बोर्डचा जो बेसिक सिलेबस आहे, जो आपला पाया आहे, तो अतिशय पक्का करून घेतला जातो, म्हणजे बेसिक बिल्डिंग. त्यानंतर बेसिक क्लिअर झाल्यानंतरची नेक्स्ट स्टेज ही ॲडव्हान्स सिलेबस, ज्यामध्ये प्रिलिम आणि मेन्सचा आपला सिलेबस, ॲडव्हान्सचा सिलेबस आपला डिटेलमध्ये घेतला जाईल. त्यानंतर पुन्हा गरज पडते ती आपल्याला पी वाय क्यूची, P Y Q book, notes, P D F, printed material हे दिलं जातं. आता आपला बेसिक झालं, ॲडव्हान्स झालं, सिलेबस झालं, नंतर गरज पडते तर ती म्हणजे कुठली? प्रॅक्टिसची आणि त्या मॉक टेस्टची, की जेणेकरून मला एक्झाममध्ये माझी टायमिंगची स्ट्रॅटेजी महत्त्वाची असली पाहिजे. मग त्यासाठी आपली टेस्ट सिरीज असेल, क्लास टेस्ट सिरीज, याच्यामध्ये फुल सिलेबस. आणि हे करत असताना मी टेस्ट सिरीजमध्ये कोणत्या विषयात मी मागं पडतो आहे किंवा कुठल्या विषयात मला इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे, की नेमकं मला मार्क का पडत नाही आहेत, अभ्यास सगळं झालं आहे, सगळं झालं आहे, यासाठीची गरज लागते तर ती म्हणजे मेंटॉरशिपची. ओके, आणि आफ्टर मेंटॉरशिप, मेंटॉरशिपनंतर पुन्हा याच्यातील आपण लूप होल्स क्लिअर करून पुन्हा नंतर आपण काय करणार, त्याचं ऑल ह्याची रिव्हिजन. तर ही सगळी आपली ह्या बॅचची वैशिष्ट्ये आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे आपले मटेरियल्स आहेत पूर्व आणि मुख्य परीक्षेत तयारी करत असताना. ओके, ठीक आहे, आपण पुन्हा नेक्स्ट सेशनला असाच एखादा विषय घेऊन पुन्हा आपण भेटूयात. Okay, thank you.